दरम्यान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी सर्व एसटी गाड्यांमध्ये सीसीटीव्ही, जीपीएस यंत्रणा बंधनकारक असल्याचं सांगितलंय. इतकंच नाही तर सुरक्षेसाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचं देखील ते म्हणाले. तर महिला प्रवाशांच्या सुरक्षेवर विशेष लक्ष देण्यात येणार असून महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी सांगितलं.
जेवढ्या काही बसेस आहेत, म्हणजे 14,300 बसेस आहेत आणि स्वतःच्या आमच्या आहेत 450 आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, 350 आम्ही भाडेतत्वावर घेतलेल्या आहे. ह्या सर्व बसेसमध्ये त्या CCTV camera, GPS यंत्रणा म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचं निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. सर्व बस स्थानकं जी आमची आहेत 580 आणि 251 ह्या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऑडिट करण्याचे आदेशसुद्धा आज पारित केले.
सर, काही ठिकाणी जे
बसेस ST स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तर आमच्या निदर्शनास येतीलच.